नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत file folder कसं बनवायचं किंवा तुम्ही documents folder पण म्हणू शकता याला. आणि एका फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण हे बनवलेलं आहे. जास्त वेळ पण नाही लागत, अगदी सिंपल आहे. तुम्ही नक्की बनवू शकता तुमच्या मुलांचे डॉक्युमेंट्स ठेवण्यासाठी किंवा स्वतःचे जे काही महत्त्वाचे फाईल वगैरे ठेवण्यासाठी आहे ते बनवू शकता. तर नक्कीच तुमच्यासाठी आजची आयडिया युजफुल ठरणार आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. तुम्ही गोणी नसेल तुमच्याकडे तर कापडी शॉपिंग बॅग वापरली तरी पण चालेल. तर बघा, याची लांबी मी घेतलेली आहे अठ्ठावीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे पंधरा इंच. तशी तर मी इथे गोणीवरती लिहिलेली पण आहे, तरी एकदा मोजून दाखवली, पंधरा बाय अठ्ठावीस इंच. आता जिकडनं लांबी आहे त्यानुसार आपल्याला बघा अशा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. बरोबर दहा इंचावरती आपल्याला ही जी फोल्ड घडी आहे ती करून घ्यायची आहे बघा. तर बघा, इथे मी बरोबर दहा इंचावरती अशा पद्धतीने ही गोणी आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे. आता दोन्ही ठिकाणी आपल्याला इथे टाचणी लावून घ्यायची आहे. इकडनं पण मी चेक करून घेतलं बरोबर दहा इंचावरती. आणि इथे आपण अगोदर आता टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला तिथून पुढे मार्किंग करायला सोपं पडावं यासाठी. आणि बघा, तिथून मी पुन्हा एकदा माप चेक करून बघितलं तर बरोबर दहा इंच आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला याच्यावरती आपल्याला दोन इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने दोन्ही साईडने. आणि त्यानंतर ही जी रुंदी आहे इथे मी माप पण लिहून दाखवलो, ही रुंदी आहे पंधरा इंच, तर पंधराचा सेंटर येतो साडेसात. तर तुम्हाला नसेल सेंटर काढता येत तर अशा पद्धतीने इंच टेप फोल्ड करून पण काढू शकता तुम्ही सेंटर. आता हा सेंटर पॉईंट आणि ही जी दोन इंचावरती मार्किंग केलेलं होते ना आपण, ते पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग करून घ्यायची. तर टाचणी लावलेला मी पार्ट आता काढून टाकला आणि हा जो मार्किंग केलेली होता ना तो आपण कट करून घेतलेला आहे. आणि याच मापाचा आपल्याला आता एक कोणताही मेन फॅब्रिक घ्यायचा आहे. तर मी इथे ब्लाऊज पीसचं घेतलेलं आहे, उलटं सुईचं बघून घ्या आणि राईट साईड वरतून ठेवायचे आहे अशा पद्धतीने. आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर एक्स्ट्राचा कपडा होता थोडा, मी तो कट केला आणि इथे अगोदर आपण ठिकठिकाणी टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करताना सोपं जावं यासाठी. आणि क्विल्टिंग कशी करायची ते पण मी तुम्हाला मशीनवरती दाखवते, कारण की बऱ्याच ताईंचं कमेंट येतात अशा मागच्या व्हिडिओला की क्विल्टिंग करता येत नाही, मग खालच्या कपड्याला चुना पडतो. तर त्यासाठी बघा अशा पद्धतीने अगोदर टाचणी लावून घ्यायची आणि पाच नंबरची शिलाई मी इथे क्विल्टिंगसाठी देत असते. आणि दोन क्विल्टिंगच्या मध्ये साधारणतः दीड ते दोन इंच अंतर ठेवायचं आणि एकाच डायरेक्शनने बघा अशा पद्धतीने आपल्याला हे क्विल्ट करून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये येणाऱ्या टाचण्या पण काढून घ्यायच्या आणि दुसऱ्या साईडने बघा इकडनं हाताने कपडा आहे तो सरळ करायचा, म्हणजे कुठल्याही कापडाला घोळ वगैरे किंवा चुनी वगैरे येत नाही. आता याला तरी मी अस्तर नाही वापरलं, डायरेक्ट गोणी आणि मेन फॅब्रिकचीच क्विल्टिंग करत आहे. अस्तरचं कापड जर असेल तर तो पण आपल्याला गोणीपेक्षा थोडासा वाढवच घ्यायचा असतो, म्हणजे आपल्याला क्विल्ट करताना थोडंफार चुन्या जरी आल्या तरी तो कपडा कमी पडत नाही त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने मी या पूर्ण कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा जो मेन फॅब्रिक आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. आणि एक्स्ट्रा याच्यासाठीच घेतला होता की आपल्याला क्विल्ट करताना सोपं जावं त्यासाठी.
आता यानंतर आपल्याला अस्तरसाठी आता यानंतर मैत्रिणींनो अस्तरसाठी मी इथे एक दुसरा फॅब्रिक घेतलेला आहे बघा, आणि तो आपल्याला बरोबर जिकडनं आपण ही जी राईट साईड आहे त्याच साईडने अस्तरचा कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे राईट साईडने आपण अस्तर ठेवलं आणि साधारणतः एवढं अंतर आपल्याला ओपन ठेवायचं आहे आणि बाकीच्या पूर्ण भागावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन ठिकाणी टाचणी लावून घेतली म्हणजे हा कपडा सटकू नये यासाठी. आणि बघा जिथून आपण ओपनिंगचा पार्ट ठेवला ना तिथून पुढेच आपल्याला ही अस्तर आहे ते जोडून घ्यायला सुरुवात करायची आहे या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा ओपनिंगचा पार्ट मी तसाच ठेवला. आता एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो पण मी कट करून घेत आहे या पद्धतीने. आणि जिथून ओपन पार्ट ठेवला आणि तिथून पलटी मारण्याच्या अगोदर आपण इकडे छोटे छोटे कट देऊन घेऊया, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि इथून आपल्याला कपडा आहे तो अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायचा आहे व्यवस्थित, पूर्ण याचे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि इकडनं पण थोडीशी टीप उसावल्या गेली होती तर मी तिकडनं पण पुन्हा आता तर चला आपण हा जो ओपन पार्ट होता ना इथे पण अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घेऊ आणि या पूर्ण पार्टवर स्टिच करून घेऊया. आणि इकडनं पण थोडंसं टीप उसावल्या गेली होती तर तिकडनं पण मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. आणि या पूर्ण पार्टवरती आपल्याला इथून तिथून दाब दाबटीप देऊन घ्यायची आहे बघा या पद्धतीने. आणि इकडनं मी जो अस्तरचा कपडा होता त्याला व्यवस्थित टीप न आल्यामुळे इकडनं पण उसावला गेला होता, तर मी ती अगोदर टाचणी लावून घेतली आणि इकडनं पण आपण आता दाबटीप आहे ती देऊन घेत आहोत. आणि पूर्ण पार्टवरती आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे अशा पद्धतीने, म्हणजे कोणत्याही थ्रेड निघणारा पार्ट आहे तो आपला आतूनही दिसत नाही आणि बाहेरूनही दिसत नाही आणि एकदम फिनिशिंग सहित आपली जी स्टिचिंग आहे ती कंप्लीट झालेली आहे अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला इकडनं बघा जिकडनं सरळ भाग आहे तिकडनं दहा इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि इकडनं पण बघा दहा इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. जिथून आपण मार्किंग केली ना तिथूनच आपल्याला हा एक फोल्ड करून घ्यायचा आहे सिंपल, म्हणजे फक्त एकाच आपण आयताकृती कापडापासून ही बनवत आहोत फोल्डर. त्यासाठी इकडनं पण मी अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जावं यासाठी. आणि अगदी कडेला मी इथे स्टिच करून घेत आहे या पद्धतीने. आता यानंतर बघा आपले तयार झालेलं आहे. आता तुम्ही इथे वेलक्रो किंवा टच बटन लावून घेऊ शकता. तर चला मी दाखवते कशा पद्धतीने लावायचं ते. यानंतर मैत्रिणींनो तुम्ही इथे अशा पद्धतीचं मॅग्नेटवालं टच बटन लावून घेतलं तरी पण चालेल, किंवा मग जर तुमच्याकडे मॅग्नेटवालं टच बटन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने वेलक्रो पण लावून घेऊ शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे लावून घेऊ शकता. तर मी इथे टच बटनच लावून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. आणि जिथे आपली हिची मार्किंग येईल ना तिथेच आपलं दुसरं टच बटन आहे ते लाग लावणार आहे.
तर बघा या पद्धतीने आपण हे जे मॅग्नेटवाला टच बटन आहे ना ते अगोदर थोडंसं इथं सुई उसवण्याचं टूल्स आहे ना त्यांनी थोडंसं होल पाडून घ्यायचं किंवा मग कैचीने कट करून घेतलं तरी पण चालतंय, कारण की याच्यामध्ये गोणी पण आहे त्यामुळे थोडंसं जाड झालेलं आहे ते, त्यामुळे त्याच्यामध्ये जरा म्हणजे जड जाऊ शकतं. तर मी इथे थोडंसं कैचीने कट करून घेतलेलं आहे, म्हणजे गोणीचा कपडा आहे त्यामुळे. आणि दोन्ही जे कड्या होत्या ना त्याच्या त्या बाहेर काढून घेतल्या आणि त्यानंतर वरतून जी क्लिप आहे ना ती अशा पद्धतीने सिम्पली लावून घ्यायची आणि झालं आहे टच बटन लावून. आता दुसरं लावताना आपल्याला याचंच माप आहे ते अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि बरोबर त्याच्या समोरच्या साईडला अशा पद्धतीने दुसऱ्या टच बटनचा भाग आहे ना तो आपल्याला लावून घ्यायचा. इकडनं पण थोडंसं कैचीने मी कट करून घेत आहे, कारण की अस्तर मेन फॅब्रिक आणि गोणी तीन तीन कापडं असल्यामुळे तो जरा कट व्हायला वेळ लागत होता, त्यामुळे अशा पद्धतीने दोनही टच बटन आहे ते बघा आपले लावून झालेले आहे. आता वरचं टच बटन आहे ते आपल्याला कवर करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण इथे तर ह्याच ब्लाऊज पीसची जी लेस आहे ना ती मी अगोदर काढून घेत आहे, म्हणजे आपल्याला जे कवर करून घ्यायचं आहे ना तर अशा पद्धतीने ही लेस आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. तर मी एक नंबरच्या कडेला अगोदर फोल्ड करून घेतला आणि त्यानंतर पुन्हा याचं माप बघून घेतलं. तर इथे बघा अशा पद्धतीने व्ही आकारामध्ये लेस लावायची आहे आणि इथे टच बटन असल्यामुळे आपल्याला स्टिच करता नाही येणार, त्यामुळे अगोदरच आपण लेसला असं व्ही आकारामध्ये टाचणी लावून घेतली आणि तिथे एक स्टिच करून घेतलेला आहे, म्हणजे तो शेप आहे तो व्यवस्थित यावा त्यासाठी. आणि इथे मी अगोदर बरोबर एक टाचणी लावून घेतली जिथं आपलं टच बटन आहे तिथे. आणि बघा या पद्धतीने आपल्याला ते स्टिच करून घ्यायचं आहे. आणि इथे लक्षात ठेवा टच बटनवरती आपली शिलाई म्हणजे सुई आली नाही पाहिजे, नाही तर ती मोडू शकते, खुडू शकते, त्यामुळे काळजीपूर्वकच टच बटन आहे तिथून लेस लावून घ्यायची. आणि इकडच्या साईडने पण मी इथं लेस एक्स्ट्राची कट करून फोल्ड करून घेतली आणि खालच्या साईडने पण चेक करायचं, फक्त वरच्याच कापडाला आपल्याला इथे लेस आहे ती अटॅच करून घ्यायची, नाही तर काय होईल पुढचा भाग पण त्याच्यामध्ये स्टिच होऊ शकतो, त्यामुळे काळजीपूर्वकच लेस लावून घ्यायची आहे. आणि बघा लेसला वरच्या साईडने पण मी इथे टीप मारून घेत आहे. आणि अशा पद्धतीने आपण जे मॅग्नेटवाला टच बटनचा वरचा भाग होता ना तो कवर करून घेतलेला आहे. तुम्ही एखादं शोचं बटन किंवा पॅच पण लावू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी इथे लेसच लावून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी तुम्हाला याच्यामध्ये एक फाईल पण ठेवून दाखवलेली आहे, म्हणजे तुम्ही फाईल म्हणून फाईल ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता, फोल्डर म्हणून. बघा अशा पद्धतीने तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित ठेवण्यासाठी तुम्ही ह्या फाईलसाठी पण करू शकता. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने जे सुट्टे डॉक्युमेंट्स असतात ना ते ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. आता भरपूर डॉक्युमेंट्स आहेत ते असेच इकडे तिकडे पडलेले असतात, तर तुम्ही त्यांचा यूज नक्कीच या पद्धतीने करू शकता बघा हे ठेवण्यासाठी पण. तर या पद्धतीने आपले documents folder आहे ते बनून तयार झाले आहे आणि अजून पण भरपूर तुमचे डॉक्युमेंट्स याच्यामध्ये बसणार आहेत बघा. आणि टच बटन सिंपल अशा पद्धतीने लावून घ्यायचं आणि बघा किती सुंदर आणि एकदम झटपट असं शिवून तयार होणारी आजची ही आयडिया होती. तर कशी वाटली तुम्हाला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली, युजफुल वाटली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.
बघा, ही पण एक फाईल तुम्हाला ठेवून दाखवते. अगदी इझिली ती याच्यामध्ये जात आहे बघा. आणि सेफ राहण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. बघा, अशा पद्धतीने.